मला अतिशय आनंद आहे की आज या ठिकाणी अप्पासाहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय महत्त्वाचा निकाल घेतला. मी त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो. एक विधायक काम करणार नाही. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी काही मागितलं नाही, पद मागितलं नाही. त्यांनी एकच गोष्ट सांगितली की गरीब माणसाला आजारी पडल्याच्या नंतर कमी किमतीमध्ये आरोग्य सेवा ही मिळावी आणि ती देण्याच्यासाठी सगळ्यांना विश्वासात घेऊन हॉस्पिटल काढत असाल तर त्यासाठी दोन एकर जमीन मी स्वतःची द्यायला तयार आहे, हे या ठिकाणी बाबासाहेब सांगितलं. याचा अर्थ हा आहे की आज राष्ट्रवादीमध्ये येणारे नेते जनतेची सेवा करण्यासाठी येतात, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी येतात आणि त्यासाठी प्रसंगी स्वतःच्या खिशाला जड द्यायची ही सुद्धा त्यांची तयारी आहे. आज इंदापूरमध्ये दोन अडीच एकर जमीन द्यायची याचा अर्थ त्याची किंमत काय हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. एवढं समाजासाठी काम करू पाहणारा नेता आज या ठिकाणी आलाय. तुम्ही आणि मी त्यांचं सन्मानाने स्वागत केलं पाहिजे.